दी मॉडर्न हायस्कूल वतीने स्वच्छता अभियान व जनजागृती मोहीम. राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त इचलकरंजी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दी मॉडर्न हायस्कूलचे विद्यार्थी व शिक्षक वृंद यांच्या वतीने स्वच्छता अभियान व जनजागृती मोहीम घेण्यात आली. जनजागृती मोहीम ही आजची गरज असून समस्त इचलकरंजी आरोग्यदायी होईल हा प्रयत्न आम्ही मॉडर्न हायस्कूल पासून करत आहोत. तसेच इचलकरंजी येथील सर्वच नागरिकांनी स्वतः निरोगी राहा, स्वच्छ राहा, इचलकरंजी शहर स्वच्छ ठेवा, देश स्वच्छ ठेवा व आपणही निरोगी राहा, आरोग्य हीच खरी संपत्ती असा संदेश दी मॉडर्न हायस्कूल वतीने देण्यात आला. यावेळी दी मॉडर्न हायस्कूलचे इचलकरंजीचे principal Shreyas Patil sir, More madam, Minal Golangade madam, Rekha Surve madam यांच्यासह मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सत्य साक्षीदार न्यूज नेटवर्क, इचलकरंजी.
जय जवान, भारत माता की, भारत माता की. आज महात्मा गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री जयंती अशा महान व्यक्तींची आज जयंती आणि या अंतर्गत एक स्वच्छता अभियान आणि एक जनजागृती मोहीम मॉडर्न हायस्कूलचे विद्यार्थी आणि सगळा शिक्षक वृंद या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला आम्ही या ठिकाणी घेतोय. याचा अर्थ असा आहे की पूर्ण इचलकरंजीमध्ये एकही हॉस्पिटल असं नाहीये की ज्या ठिकाणी डेंग्यूचे पेशंट नाहीयेत. तर आजची गरज आहे जनजागृतीची आणि ही जनजागृती घेऊन आमचे मॉडर्न हायस्कूलचे विद्यार्थी, शिक्षक, सर्व स्टाफ, प्रिन्सिपल सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यातून आपल्याला जनजागृती होते की आपण आता बघितलं, मुलांनी पुढे येऊन एक डासाची भूमिका केली की तो डास किती समाजामध्ये जाऊन एकमेकांचा रोग करतो. त्याच पद्धतीनं आपण रोग जंतूंचा प्रसार पाण्यामार्फत होतो, तो कुठेतरी थांबला पाहिजे. इचलकरंजी सगळी आरोग्यदायी व्हायला पाहिजे. हा प्रयत्न आम्ही आमच्या मॉडर्न हायस्कूल पासून सुरू करत आहोत. तर सर्वच इचलकरंजीतल्या जनतेला आमची मुलं आव्हान करू इच्छितात की स्वतः आरोग्य राहा, स्वच्छ राहा, इचलकरंजी शहर स्वच्छ ठेवा, परिसर स्वच्छ ठेवा, देश स्वच्छ ठेवा आणि आपणही आरोग्य राहा. आरोग्य हीच खरी संपत्ती असा संदेश आमचे सर्व विद्यार्थी या आज अ, अभियानाच्या माध्यमातून आपणा सर्वांना देऊ इच्छितात. धन्यवाद.